ओके. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय, पंढरीनाथ भगवान की जय. सांब नमः पार्वतीपतये शिव हर हर महादेव. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदे हरे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय, पंढरीनाथ भगवान की जय. सद्गुरु गणेशनाथ महाराजांच्या गाथ्यामधील चारशे एकोणतीस क्रमांकाचा अभंग आजच्या या कार्तिकी एकादशी निमित्तानं प्रवचनरूपी सेवेसाठी आपण घेणार आहोत. काही थोड्या वेळासाठी का होईना, पण आजची जी प्रवचन सेवा आहे एकादशी निमित्त ते आपण सादर करूया. चारशे एकोणतीस क्रमांकाचा हा सद्गुरू गणेशनाथ महाराजांच्या गाथ्यामधील अभंग आहे. सद्भावे विश्वासे करा नाम घोष, पुढील जन्मास येणे नाही. सांडोनी अभिमान करीन संत सेवा, तेने होय जीवा सोडवण. सोडियेली आस सर्वस्वे सुखाची, धरिली मोक्षाची नीट वाट. गणेशनाथ म्हणे देवा तुझ कारणे, सेविले वन सदा काळी. सांडोनी अभिमान करीन संत सेवा, तेने होय जीवा सोडवण. हा सद्गुरू गणेशनाथ महाराजांचा हृदयाला शिवणारा असा हा अभंग सर्वांच्या कल्याणासाठी सद्गुरू गणेशनाथ महाराजांनी लिहिला आहे असं वाटतंय माझ्या विचाराप्रमाणे बरं का. सद्भावे विश्वासे करा नाम घोष, पुढे पुढते जन्माशी येणे नाही. इतक्या साध्या सोप्या भाषेमध्ये अभंग सद्गुरू गणेशनाथ महाराजांनी लिहिला. ही सर्वांच्या कल्याणासाठी म्हणूनच लिहिला, सर्वांना समजावा, लहानापासून ते मोठ्यापर्यंत सर्वांना समजावा. सद्भावे असा शब्द प्रथम महाराजांनी या अभंगामध्ये घेतलेला आहे. दुसरा शब्द आहे विश्वासे. तिसरा शब्द आहे काय करा. काय करा? नामघोष करा. नामघोष. खर तर आजचा नामघोष होणारच आहे. आज आपल्याला कार्तिक एका कार्तिकी एकादशी आहे म्हणून सर्वजण या ठिकाणी नामघोष करणारच आहेत. तरी पण सद्गुरू गणेशनाथ महाराज म्हणले, ज्यांनी नामघोष करतेत ना, जे करत नाही त्यांनी पण नामघोष करावा आणि तो सद्भावे करावा आणि विश्वास ठेवून करावा, असं सद्गुरू गणेशनाथ महाराजांचं म्हणणं आहे. पुढती जन्मास येणे नाही अशी ग्वाही सद्गुरू गणेशनाथ महाराज देत आहेत. कारण कोण जाणे पुढती जन्मास आपण येतो की नाही, असं गणेशनाथ महाराजांचं मत आहे, सर्वांना सांगणं आहे. म्हणून या आलेल्या जन्मात आपण नामघोष करा. कसा नामघोष करा? मी मगाशी म्हणल्यावर सद्भावे नामघोष करा, विश्वासे पण नामघोष करा. विश्वास ठेवा भगवंतावर, कारण विश्वासाशिवाय कुठलंही काम होत नाही. अगोदर विश्वास पाहिजे, मग सद्भावाची निर्मिती होते. आणि सद्भावाची निर्मिती झाल्यावर नंतर जो नामघोष केला जातो तो पुढील जन्मास येतो का नाही याचा आपल्याला सुद्धा विश्वास येतो. पुन्हा ते पुढे काय होणार आहे माहित नाही, पण या जन्मात हा नामघोष व्हायला पाहिजे. कोणता? त्रिअक्षरी नामघोष विठ्ठल विठ्ठल, दो अक्षरी राम राम राम, कृष्ण कृष्ण कृष्ण, असा हा नामघोष व्हावा अशी सद्गुरू गणेशनाथ महाराज या पहिल्या चरणाच्या माध्यमातून आपल्याला सांगत आहेत. आणि सांडोनी अभिमान करील संत सेवा, सांडोनी अभिमान करीन संत सेवा. मानव जन्मात आल्याबरोबर बालपण गेल्याबरोबर अभिमानाची निर्मिती होते. बालपणामध्ये मात्र भगवंताचं स्वरूप असतं आणि अभिमान हा काही वर्षानंतर त्याची निर्मिती होती आणि अभिमानाची निर्मिती होणे म्हणजे अधोगतीकडे जाणे. नामघोष येत नाही किंवा त्यांच्याकडे सात्विकता येत नाही त्या मानवाकडं. आणि पुढचा विचार करणं तर खूपच, पण सांडोनी असा शब्द वापरलेला आहे महाराजांनी. सांडोनी म्हणजे सर्व सोडून काय करायचं आहे? अभिमान सोडायचा आहे, षडविकार सर्व सोडायचे आणि संत सेवा करायची आहे बरं का. संत सेवा अत्यंत महत्वाची आहे. संताच्या माध्यमाशिवाय आपण कुठंही जाऊ शकत नाही, भगवंताची भेट होऊ शकत नाही. अगोदर संत, संताच्या नंतर भगवंत भेट, असं गणेशनाथ महाराज सांगतात. तेने होय जीवा सोडवण असे शब्द आहेत की या प्र एका शब्दावर सुद्धा आपल्याला खूप काही बोलता येतंय, पण आपल्याला या धावत्या सेवेमध्ये जितकं आपल्याला जमेल तेवढं आपण माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे मी बोलण्याचा प्रयत्न करेन. सांडोनी अभिमान करीन संत सेवा, तेने होय जीवा सोडवण. सोडवण म्हणजे प्रपंचरूपी सोडवण तर आहेच आहे, पण जीवनरूपी जी सोडवण आहे, जो आपल्याला जे पाहिजे, आपल्याला काय पाहिजे? आनंद पाहिजे. आनंद कुठं मिळतो? संत सेवेमध्येच आनंद मिळतो, दुसरीकडे कुठेही मिळणार नाही. संसारामध्ये जर आपण आनंद शोधायचा म्हणलं तर आपल्याला कुठल्याही सप्तपाताळातही सापडणार नाही आणि वरच्या त्रिभुवनात बी सापडणार नाही. फक्त संत सेवेमध्ये आपल्याला जीवाची सोडवण होते, आनंद मिळतो. आनंदाबद्दल आपल्याला खूप काही बोलता येते. आनंद सर्वांना पाहिजे, दुःख कुणाला नको. मग आनंद जर आपल्याला प्राप्ती आनंदाची करायची आहे तर काय करायला पाहिजे? प्रथम संत सेवा करायला पाहिजे. त्याच्यासाठी काय करायला पाहिजे? अभिमान सोडला पाहिजे आणि नामघोष केला पाहिजे. आणि संत सेवा केली पाहिजे. अशाप्रमाणे आता संत सेवा कशाला म्हणायचंय? आपल्याला संत सेवा संत सेवा आपण बोलत गेलो, पण संत सेवा कशाला म्हणायचं? थोडस आपण पाठीमागे जाऊन विचार करूया. संत सेवा ही आपल्या सद्गुरू गणेशनाथ महाराजांची संत सेवा इथं होतच आहे. प्रत्येक जण या ठिकाणी येऊन आपली आपली सेवा देत आहे. कोणी झाडू मारायची सेवा करते ती सुद्धा संत सेवा आहे. कारण मंदिर परिसर स्वच्छ जर ठेवला तर मन प्रसन्न होईल आणि मन प्रसन्न झाल्यानंतर आपल्याला संत सेवा करण्याची जी युक्ती पाहिजे ते आपल्याकडं निर्मिती होईल. मन तिकडं पळेल की बाबा आपण संत सेवा केली पाहिजे. त्यानंतर सर्व काही कुणी जेवायला वाढतात, कुणी स्वयंपाक करतात, कोणी पाणी देतात, जे जे काही सेवा घडते ते सेवा करणारे सर्व भाग्यवंत आहेत. जरूर त्यांना पुढील जन्म नाही मिळेल. संत सेवाही घडलीच पाहिजे आणि त्यांच्या जीवाची सोडवण पण होईल. बाकीच्या कुठल्याही ठिकाणी या संत सेवाशिवाय किंवा कुठल्याही कारणानं जीवनातल्या स सोडवण मिळणार नाही आणि पुढील जन्म मिळणार नाही. सोडियला आस सर्वस्वे सुखाची, धरिली मोक्षाची नीट वाट. सोडियली आस सर्वस्वे सुखाची, आशा सुखाची सोडवलीच पाहिजे, सोडलीच पाहिजे, मगच संत सेवा होईल. नाहीतर आपण प्रचंपर प्रपंचरूपी सुखाची जर आस धरली तर आपल्याला संताकडे जाता येतच नाही आणि संताकडे गेल्याशिवाय दुसरा कुठला पर्याय आपल्याला मिळत नाही. मुख्य म्हणजे धरिली मोक्षाची नीट वाट, नीट आणि वाट असे शब्द सद्गुरू गणेशनाथ महाराजांनी या अभंगामध्ये वापरलेले आहेत, लिहिलेले आहेत. नीट या शब्दाचा अर्थ सद्गुरू गणेशनाथ महाराजांनी कुठल्या शब्दात लावलाय माहित नाही. नीट म्हणजे आपल्या शब्दात आपण म्हणूया सरळ असं म्हणता येईल आपल्याला, पण नीट वाट म्हणजे दुसऱ्या कुठल्याही वाटा मोक्षपदाकडं किंवा संत सेवेकडं जाऊ शकतच नाहीत. असं सद्गुरू गणेशनाथ महाराजांचा अभंगवाणीमधून सांगितलेलं आहे. आणि शेवटी गणेशनाथ महाराज, गणेशनाथ म्हणे देवा तुझ कारणे सेविले वन सदा काळी. गणेशनाथ माने देवा तुझ कारणे सेविले वन सदा काळी. यामध्ये सेविले वन सदा काळी म्हणजे अर्थात दुसरं कुठलंही काहीही न पाहता त्याला म्हणायचं सदाकाळी. आणि सेविले वन म्हणजे वनामध्ये वास्तव्य करून भगवंताचं स्मरण करणे यालाच सेविले वन पण म्हणतात. आणि तुझ्या कारणानं देवा, कारण माझ्या मनात काय आहे असं सद्गुरू गणेश नाथ महाराज म्हणतात, तू माझ्या मनात काय आहे, तुझं कारण पुढे करून मी ही वन सेविलेलं आहे. कारण काय आहे, मला तुमची भेट घ्यायची आहे, मला तुमची भेट घ्यायची आहे देवा, म्हणून मी तुमच्यासाठी ही वन सेविलेलं आहे. म्हणजे वनात राहण्याचं ठरवलेलं आहे, वनात राहून तुमची सेवा करायची ठरवलेलं आहे असं शेवटी गणेशनाथ महाराज म्हणतात. असं म्हणतात म्हणजे ते काय आहे त्यांना माहिती आहे, ते आपल्याला सांगत आहेत, सर्व जनांना सांगत आहेत गणेशनाथ महाराज. पहिल्या चरणापासून ती शेवटच्या चरणापर्यंत असं त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही संसाररूपी आशा सोडून त्या आनंदात न गुरफटता उत्तमो उत्तम तुम्ही संत सेवा करा आणि भगवंताची भेट घेऊन मोक्ष पदाला जा, असं सर्व अभंगाच्या माध्यमातून गणेशनाथ महाराजांना हेच सुचवायचंय असं माझ्या मी बुद्धी प्रमाणे आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही सेवा सद्गुरू गणेशनाथ महाराजांच्या चरणी अर्पण करून या ठिकाणी मी थांबतो. विठाला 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 विठाला. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय.
नाथ भगवान
भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज
महाराज की जय.
गुरु तुकाराम
राम महाराज की जय.
सब संतन की.
जय हो.